महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर व कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने अ, सांगली मार्केट यार्ड अ, येथे आपण आंबा महोत्सव अ, सांगली आंबा महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन केलेले आहे. आठ ते बारा मे या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये आपण इथं आयोजन केलेले आहे. सकाळी नऊ ते संध्याकाळी आठ हा अ, महोत्सवाचा वेळ असेल. त्याचबरोबर या महोत्सवामध्ये आपण छत्तीस आंब्यांच्या प्रजातींचं अ, एक प्रदर्शन भरवलेलं आहे, जेणेकरून की सांगलीकरांना या आंब्याच्या जातींबद्दल अ, अम, माहिती व्हावी, दुर्मिळ ज्या जाती आहेत त्या संगोपन करणारे शेतकरी आहेत त्यांच्याबद्दल माहिती व्हावी, यासाठी आपण इथं त्यांचा डिस्प्ले केलेला आहे. त्याचबरोबर इथं अ, हापूस उत्पादक शेतकरी जे आहेत ते रत्नागिरीवरून आलेले आहेत. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुका असेल, अ, मिरज तालुका असेल, तर या- या भागातून आपण केशर आंबा उत्पादक शेतकऱ्यांना इथं आमंत्रित केलेलं आहे. आणि श- थेट उत्पादक ते ग्राहक अशी अ, विक्री असल्या कारणाने सांगलीकरांना अ, दर्जेदार व अस्सल अ, हापूस व केशर आंबा अ, व ची चव उपभोगण्यासाठी मिळेल इथे.